हलबा समाज प्रिमीअर लीग टूर्नामेंट लाचला. हलबा जमातीतील काही समाजप्रेमी तरुणांनी एकत्र येऊन हलबा समाज प्रीमियर लीग या संस्थेची स्थापना करून पहिल्यांदाच टेनिस बाॅल क्रिकेट टूर्नामेंटचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले आहे. समाजातील तरुणांमध्ये सांघिक भावना निर्माण करणे, त्यांच्यात खेळाडू वृत्ती निर्माण करणे, त्यांच्यातील छुप्या खेळाडूंना वाव तसेच प्रोत्साहन देणे व यातूनच संघटित समाजाची निर्माण करणे असे यामागील आयोजक तरुणांचे उद्देश आहेत. मे 12 मे 18 पर्यंत संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत चालणारे या टूर्नामेंटमध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातमधील 24 संघांनी प्रवेश नोंदविला आहे. यातील विजेत्या संघाला पहिले बक्षीस 1 लाख, दुसरे बक्षीस 50,000 व तिसरे बक्षीस 21,000 रुपये, शिवाय वैयक्तिक पुरस्कारही देण्यात येणार आहे. क्वेटा कॉलोनी, वर्धमान नगर येथील कच्चीविसा ग्राउंडवर कालपासून सुरू झालेल्या या टूर्नामेंटचे आयोजन व नियोजन या तरुणांनी फार श्रम घेऊन केले आहे. त्यांचा हा पहिलाच प्रयोग असूनही त्यांनी कुठलीच उणीव ठेवली नाही. कालच्या उद्घाटन समारंभाला अप्पर सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर नंदनवार, माजी नगरसेवक बाल्या बोरकर व आदिम युथ फाउंडेशनतर्फे ओमप्रकाश पाठराबे, त्यांच्या पत्नी पुष्पा पाठराबे, विनायक वाघ, नरेश बोकडे, अरुण कुंभारे, राष्ट्रीय आदिम कृती समितीतर्फे धनराजजी पखाले, त्यांच्या पत्नी भास्करराव चिचघरे, बेसा मंडळातर्फे रामाजी नंदनकर, बहारघरे, उमरेडकर देखील हजर होते. सोबतीला विविध सामाजिक, राजकीय संघटनेचे प्रतिनिधीही हजर होते. मैदानाची पूजा करण्याचा मान मला देण्यात आला, त्याबद्दल आयोजकांचा मी आभारी आहे. आदिम युथ फाउंडेशनतर्फे या आयोजनासाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून 11,000 रुपयांची देणगी देण्यात आली. समाजप्रेमी या तरुणांना मदतीचा हात व त्यांना प्रोत्साहन देण्याच्या भूमिकेतून फाउंडेशनने ही भूमिका निभावली आहे. समाजातील सर्व स्तरातील संस्था, संघटना, त्यांचे पदाधिकारी, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, क्रीडा क्षेत्रातील तरुण या सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी या क्रीडा महोत्सवात मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आयोजक तरुणांच्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवत त्यांना प्रोत्साहन द्या. तुमचे प्रोत्साहन त्यांचा उत्साहात भर घालणारे ठरेल. आपला नम्र ओमप्रकाश पाठराबे.
हलबा समाज प्रीमियर लीगची सुरुवात आजपासून झालेली आहे. काय सांगाल?
हलबा समाजाने फार प्रोत्साहाने, हा पहिला वर्ष आहे की कच्ची विसा ग्राउंडमध्ये त्यांनी एवढ्या भव्य स्वरूपात हा टुर्नामेंट आयोजित केलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे या प्रभागातील नगरसेवक श्री बालाभाऊ बोरकर यांनी त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हे ग्राउंड उपलब्ध केलं, एवढी चांगली फ्लड लाईटची व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या टुर्नामेंटमुळे समाजातील जे विद्यार्थी आहेत, जे खेळाडू आहेत, त्यांना प्रोत्साहनच मिळणार आहे. त्यांच्यातील निच्चा खेळाडूचे गुण समोर येणार आहेत आणि त्यामुळे मोठा हातभार लागणार आहे की त्यांच्यातील जो आंतरिक गुण आहे तो समोर येईल आणि याच्यातूनच काही खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमकतील.
आयोजक समितीने खूप मेहनत घेतलेली आहे या कार्यक्रमासाठी, काय सांगाल?
हलबा समाज प्रीमियम लीगचा प्रत्येक जो सदस्य आहे त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. प्रथमतःच हा टुर्नामेंट होत आहे आणि जसं दिसतंय त्याप्रमाणे आपण पण बघू शकता की या टुर्नामेंटला किती प्रतिसाद मिळालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने हा टुर्नामेंट होत आहे. पुढे पण मी त्यांना शुभेच्छा देतो. यापेक्षा 24 आता टीम आहेत, यापेक्षा जास्त टीम सहभागी होतील आणि असंच त्यांना प्रोत्साहन मिळून भविष्यात सुद्धा असं टुर्नामेंट घेत राहतील.
कुठून कुठून खेळाडू इथे आलेले आहेत?
या टुर्नामेंटमध्ये महाराष्ट्राशिवाय गुजरात, मध्य प्रदेश आणि इतर ठिकाणाहून पण खेळाडू मोठ्या संख्येने आलेले आहेत.
बक्षिसाचं काय राहील?
बक्षिसाचा आयोजक समितीने नेमलेला आहे. त्याप्रमाणे इथं तुम्ही बघत असाल की इथं ट्रॉफी ठेवलेलीच आहेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय, तसेच 1 लाखापासून 51,000 आणि 21,000 असे तीन पारितोषिकं ठेवलेले आहेत.
येणाऱ्या खेळाडूंना काय एक संदेश राहील?
खेळाडूंना हे संदेश राहील की प्रत्येकाने खेळत राहायला पाहिजे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वास्थ्याचं काळजी घेणं फार आवश्यक आहे. मग ते स्वास्थ्य तुम्ही खेळाच्या माध्यमानं, व्यायामानं किंवा इतर कुठल्याही मार्गाने अवलंबू शकता. त्यामुळे स्वास्थ्य पण चांगलं राहतं. ह्यामधूनच काही खेळाडू आपलं नाव लौकिक करून घेतील, ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय टीममध्ये खेळतील अशी मी आशा बाळगतो.
मग प्रीमियर लीगचे पहिलं वर्ष आहे, यानंतर आणखी पण काही वर्ष येणार. आपलं काय सांगाल हलबा समाज प्रीमियर लीगच्या या संबंधित?
मी हलबा समाजाला अभिनंदन करतो की पहिल्यांदा या त्यांनी मोठ्या प्रमाणात हलबा समाजाच्या नावाने टुर्नामेंट इथं आयोजन केलं. आतापर्यंत हर समाजाचे, माहेश्वरी हो, गुजराती हो, अग्रवाल समाज हो, पटेल समाज हो, लोहाना समाज हो, नंतर कच्छ पाटीदार समाज हो, या सर्व समाजाच्या टुर्नामेंट होतं. म्हणजे अजून मी समाजाचे नाव अजून गिनले नाही, पण अशा खूपशा समाजाचे टुर्नामेंट इथं होतात. नंतर बाकी जे कॉलेज आहे नागपुरातले, त्या कॉलेज बी पुढे नागपुरातले कॉलेज ह्या मैदानामध्ये सरदार वल्लभभाई पटेल मैदानचं नाव आहे, ग्राउंड आहे. त्या ग्राउंडच्या या इथे जे लाईट लागले आहे त्या लाईटाच्या प्रकाश आणि या मैदानाचे जे समतोलपणा आहे, जे ग्राउंड बनवलेलं आहे, त्यामुळे या इथे खूप सारे समाज इथं खेळायला येतात. आता मी तर तुम्हाला सांगतो, हलबा समाजाच्या फक्त 24 टीमा आहे, पण मी पुढच्या वर्षी मला पक्का गॅरंटी आहे की या 50च्या वर तर टीमा ज्या समाजाच्या येतील आणि मोठा टुर्नामेंट हलबा समाजाचं हे घोषित, जसं महाराष्ट्राचं टुर्नामेंट नाही आलं तसं टुर्नामेंट ह्या हलबा समाजाचं मोठं टुर्नामेंट इथं होईल. आणि समोर जाऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या मैदानासाठी 10 करोड रुपये दिले आहे. इथे जे वानखेडे स्टेडियमवर जे लाईट लागलेले आहे तेच लाईट इथे लागून राहिलेले आहे आणि त्याच कंपनीने ते लाईट लावणार आहे. आणि हे ग्राउंड समतोलचे बी जे प्रस्ताव आहे तो बी झालेला आहे आणि एका कामाचे वर्कआउट टेंडर बी झालेलं आहे. एक लाईटच्या कामाचे टेंडर व्हायचे आहे, ते लवकरात लवकर होईल. आणि हलबा समाजाचे जे सदस्य आहे, आता कसं होतं, लहान एक एक कडी कडी जोडता होता, सगळ्यांना एकट्ठा करून हलबा समाजाने एकत्र येऊन हा टूर्नामेंटचे भव्य आयोजन केलं आहे. आता मी सांगितलं का यांनी सगळं कार्यक्रम म्हणजे प्लेअरसाठी नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था सगळी सगळी केली आहे. म्हणजे आज हलबा समाजानं जे एकट्यापणे एकत्र येऊन आणि जे निष्ठावानपणे एकत्र येऊन हा प्रोग्राम केला, हा प्रोग्राम मोठ्या प्रमाणात आपण एक पाहून राहिलो आहे. आणि आता नवीन ह्या मैदानामध्ये सरदार वल्लभभाई पटेलमध्ये एक अजून समाज वाढला जो टुर्नामेंट घेऊन राहिला आणि टुर्नामेंट करून राहिला आहे. मी अशीच अपेक्षा करतो की या मैदानामध्ये माननीय नरेंद्र मोदी येऊन चुकले आहे, या मैदानामध्ये माननीय अमित शहाजी येऊन गेले आहे. या मैदानामध्ये आपण पाहिला की आज तकचे हेलिकॉप्टर बी इथे उतरलेलं आहे. हा मैदान नागपूर शहरात म्हणजे नागपूर शहरात नावाजलेलं मैदान, सरदार वल्लभभाई पटेल नाव आहे या मैदानाचं. हे नाही हा मैदान हा पुरा नागपूर शहरात फेमस आहे. आणि या मैदानामुळे हा लाईटची व्यवस्था जी असली, ती लाईटची व्यवस्था आज 200 300 लाईटा लागलेल्या आहे. अजून समोर जे मोठे वानखेडे आणि लाईटा लागणार आहे ते लवकरात लवकर लागेल. आणि मी हलबा समाजाच्या त्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या समाजाच्या मोठ्या वरिष्ठांनी जे साथ दिली, क्योंकि समाजाचे वरिष्ठ लोक जेव्हा लहान पोरांना उत्साहित करतात आणि उत्साह देऊन लहान पोरं एक प्रोग्राम करून एकत्र करत समाजाला एकत्रीकरण करून ते कार्यक्रम करतात, त्यामुळे मोठ्या लोकांच्या, वरिष्ठ लोकांचा खूप मोठा हातभार असतो. आणि मी सगळ्या वरिष्ठांचे अभिनंदन करतो की त्यांनी त्यांना प्रोत्साहित केलं आणि समाजाच्या माध्यमातून काही खेळाडू चांगल्या स्तरावर खेळणार आणि ते चांगल्या स्तरावर पोहोचणार. इथून गेलेले प्लेयर हे बाहेरगावी खेळतात आणि बाहेरगावी खेळून चांगलं आपलं नाव घोषित करतात. म्हणून मी हलबा समाजाच्या सर्व प्लेयर्सला आणि कार्यकर्त्यांना आणि वरिष्ठ मंडळींना अभिनंदन करतो. धन्यवाद.
हलबा समाज प्रीमियर लीगची आजपासून सुरुवात झालेली आहे. आयोजन समितीकडून खूप मेहनत झालेली आहे. काय सांगा, कुठून कुठून खेळाडू आलेले आहेत आणि कसं ते मॅचेसचं हे राहील?
सर्वात प्रथम तुम्ही सगळे आम्हाला एवढा चांगला रिस्पॉन्स देताय, आम्ही मनापासून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा हलबा समाजाचा टुर्नामेंट आम्ही ऑर्गनाईज केलेला आहे. तो आम्हाला खूप जास्त आनंद होता या गोष्टीचा की आम्ही सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत करून हा दिवस घडवून आणलेला आहे. तुम्हाला माहीत नसेल की आमचे जे काही ऑर्गनायझर्स आहे ते सकाळ रात आपले बिझनेस, आपले ऑफिस सोडून इकडे दिवस रात्र स्वतःच्या हाताने पेंडॉल टाकलेलं आहे. काही लोकांनी पेंडॉल टाकला, काही लोकांनी स्टेज बांधण्यात मदत केला, काही लोक, आज मी पाहिलं काय आम्ही तीन चार लोकांनी डीजे सरकवण्यात मदत केली होती. दुसरी गोष्ट, आमच्या इकडे आम्ही जे ऑर्गनाईज केलं होतं तर आम्हाला भरपूर सहा सात टीमच आली होती अगोदर, पण धीरे धीरे पब्लिसिटी झाल्यानंतर आम्हाला माहीत पडलं की आमच्या इकडे सुरतमधनं दोन टीम आलेली आहे.
MP मधनं एक टीम अप्रोच झाली होती, पण त्याच्यामध्ये काही हलबा नसल्यामुळे आम्ही ती टीम क्वालिफाय केली नाहीये. पण बाकी 22 टीम आमच्या नागपूरमधली आहे. नागपूरचं तिकडे सगळ्यात जास्त हलबा समाजाचे लोक राहतात. तिकडले आपले फक्त हलबा पोरं, हलबा समाजाचे पोरं कसे वरती जाऊ शकतात, आम्ही ते पूर्ण खात्री घेतलेली आहे. अजून निश्चित ह्या टुर्नामेंट नंतर आपले हलबा समाजाचे पोरं खूप वरती जाईल असं अपेक्षा आहे.
या कार्यक्रमाची रूपरेषा लीगची कशी राहणार आहे?
हे आजची 12 मेला आम्ही शुभारंभ चालू केलेला आहे. होपफुली 18 मेला रविवारी आम्ही फायनलचा ऑर्गनाईज करणार आहोत. झाला पाहिजे, पावसाने आम्हाला साथ दिलं तर नक्की आम्ही रविवारी फायनल रात्री 9 वाजता आम्ही फायनल करू.
खेळाडूंसाठी बक्षिसाची रूपरेषा कशी राहील?
आम्ही प्रथम बक्षीस 1,01,000 रुपये ठेवलेली आहे, दुसरा बक्षीस 51,000 रुपये आहे, तिसरा बक्षीस 25,000 रुपये ठेवलेले आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव श्रेयश. ह्या समाजाचे प्रीमियर लीग मध्ये सगळ्यात जास्त काम करणारे आमचे सगळे भाऊ लोक, प्रवीण भाऊ झाले, शैलेश भाऊ झाले, राहुल भाऊ झाले, हर्षल भाऊ झाले, अजून श्याम भाऊ झाले, हरीश भाऊ निमजी झाले, भोजराजजी झाले, कैलासजी उमरेडकर झाले, सगळ्यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. अजून सगळ्यांचं यश दिसून येत आहे, तुम्हाला सुद्धा दिसत आहे.